नमस्कार, मी प्रमोद देशमुख कामनगावकर, चिटणीस महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस तथा प्रभारी विधानसभा अध्यक्ष भोकर. नाही, सध्या नुकत्याच पार पडल्या लोकसभा, त्यामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. महाविकास आघाडीची दावेदारी आम्ही मागितली, कारण की नुकतेच चव्हाण साहेब हे भाजपमध्ये गेले. काँग्रेसचे एक प्रमुख व्यक्तिमत्व होते, ते त्यांनी आता भाजप प्रवेशला गेल्यामुळे जागा रिक्त झालेली आहे. तसं पाहिलं तर आम्ही फक्त मागणी केली. महाविकास आघाडीमध्ये जागा कुणाला सुटेल काय नाही, अजून त्याची निश्चितता झाली नाहीये सध्या. त्यामुळे अजून तरी सध्या असं म्हणता येणार नाही की आपल्याला सुटेल. आणि महाविकास आघाडीमध्ये कुणालाही जागा सुटली तरी आम्ही प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचा प्रचार करू. गाठीभेटी मुख्य मुख्य लोकांच्या, तसं तर आम्ही विधानसभा अध्यक्ष असल्यामुळे माझा पहिल्यापासून त्या मतदार लोकांशी संपर्क असतो, पदाधिकारी संपर्क आहे. बऱ्याच मोठमोठ्या व्यक्तींना गाठी भेटी घेणं हे चालू आहे आमचं सध्या. मुख्य प्रश्न सध्या आहे तो खरं पाहिलं तर बरेच काही असे प्रश्न आहेत. रस्त्याचा विकास आणि बिल्डिंगचा विकास सोडला तर बाकी असा सामान्य जनतेचा कोणताही विकास झालेला नाही. उद्योगधंदे नाही आहेत, युवकांना रोजगार नाही, असे प्रामुख्याने बरेच प्रश्न आहेत. माननीय चव्हाण साहेबांच्या कन्या ह्या इच्छुक आहेत हे आम्ही पण ऐकलं, पण नेमकं सुटेल कोणाला आणि सुटल्यानंतर ती लढत आपण सांगू शकू. आत्ताच त्या बाबतीत काय बोलता येणार नाही. एक रस्ते सोडलं तर रस्ते ते पण राष्ट्रीय महामार्ग सुधारलेले आहेत, ते पण माझ्या मतात त्याच्यामध्ये नितीन गडकरी साहेबांचं योगदान जास्त आहे. बाकी प्रामुख्याने असं काही विकास मला नाही वाटत झाला म्हणून. भोकर विधानसभा खरं पाहिलं तर सुरुवातीला भोकर हा आणि मुदखेड हा वेगवेगळा मतदारसंघ होता. नेमकेच त्यावेळेस अशोक चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर त्यांनी भोकर विधानसभा हा पुनर्रचनेमध्ये जोडल्या गेला मुदखेड मतदारसंघात. त्यापूर्वी भोकर हा राष्ट्रवादीचाच होता. त्यावेळी तत्कालीन आमदार कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोटेकर हे त्या मतदारसंघाचे आमदार होते. आणि त्यानंतर पुनर्रचनेमध्ये भोकर आणि मुदखेड हा जोडला गेला. तर अजून पुनर्रचना जवळच आहे, काही पण होऊ शकते. आम्ही पक्षाच्या माध्यमातून आतापर्यंत सामाजिक कार्य करत आलो आणि करत राहू पण पुढे. असं नाही की आम्हाला उमेदवारी मिळाली की काही नाही त्याच्यासाठी आम्ही असं काही नाही. प्रामुख्याने आमच्याकडे कुणी व्यक्ती संपर्क साधला की आम्ही सर्वात पहिला आम्ही त्याची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतो. मुख्याने तुम्हाला सुरुवातीलाच वाटलं की इथला युवक बेरोजगार आहे, उद्योगधंदे नाही, तिन्ही तालुक्यात कुठेही MIDC वगैरे नाही आहे, जमीन असून सुद्धा तिथं डेव्हलपमेंट झालेलं नाही. माझ्या मताने चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री असताना आम्हाला वाटलं की होईल, पण तसं काही अजून प्रामुख्याने तसा काही विकास झालेला नाही.
आणि यानंतरही आम्ही प्रामुख्याने समजा सुटलं सुटल हा भाग वेगळा, पण सुटल्यानंतर आम्ही प्रामुख्याने मूलभूत गरजा प्रश्नांनाच आम्ही हातात घेऊ. आपल्याला महत्वाचा मुद्दा सांगायचा म्हटलं याच्यामध्ये तर आमच्याकडे पाण्याची टंचाई जर पाहता तशी पाहता झालं तर पाणी हे वागतपर्यंतच आपलं कॅनॉल आहे, त्याच्या पुढे कॅनॉल नाही किंवा रिझर्व्ह नाही किंवा मग पाण्याची कोणतीही सुविधा नाही आहे तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आम्ही गेल्या लोकसभेमध्ये प्रामुख्याने वाडी तांडे फिरताना प्रामुख्याने आम्हाला एक तिन्ही जिल्हा परिषद गट असेल किंवा मग पिंपळ गट जिल्हा परिषद गट असेल, आम्ही तिथे बघितलं की पाण्याची टंचाई एवढी आहे की तिथं लोक त्या टबमध्ये आंघोळ करतात आणि त्याच पाण्यानं कपडे धुतात. प्रामुख्यानं आम्हाला सगळ्यात पहिलं जर समजा आम्हाला आदरणीय शरद पवार साहेब आणि माझे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी जर मला तिकीट दिलं तर प्रामुख्याने मी सगळ्यात पहिला हा प्रश्न हाती घेणार आहे की तिथला काळडोह प्रकल्प आणि पिंपळडोह प्रकल्प लवकरात लवकर झाला पाहिजे. आणि त्यानंतर इथं उद्योगधंदे नसल्यामुळं MIDC साठी आमचे प्रयत्न करतो, जे युवकांना रोजगार देण्यासाठी किंवा मिळण्यासाठी ते प्रामुख्याने त्यांना गरजेचं आहे, जेणेकरून बेरोजगारी दूर होण्यासाठी, शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी आम्ही प्रामुख्याने त्या प्रश्नाला हात घालू.